असे पेढे तयार झालेत आपले आणि कमी खर्चात टेस्टी असे पेढे तयार झालेत. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते आणि आज मी Ritvikसाठी बनवणार आहे. काय बनवणार Ritvik मी तुझ्यासाठी? पेढे बनवणार आहे. Ritvikला पेढे खायची खूप इच्छा झाली आहे. तर मी खूप दिवसा म्हणजे खूप महिने झाले त्याला पेढे बनवले होते. तर सडनली आज त्याला म्हणजे पेढे खाण्याची इच्छा आहे, तर तो खूप दिवस झाला माझ्या पाठी लागला होता, मम्मा तू बनव बनव बनव. सो आज मला वेळ आहे तर मी आज त्याच्यासाठी पेढे बनवणार आहे आणि ही रेसिपी मी तुमच्याबरोबर पण शेअर करते, कारण का दिवाळी आता जवळच आली आहे आणि तुम्हाला पण दिवाळीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मिठाई वगैरे बनवायची असेल तर ही एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम घरच्या साहित्यापासून तुम्ही बनवू शकता कमी खर्चामध्ये. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण जाऊया पहिल्यांदा किचनमध्ये. चला, आपल्याला जे पेढे बनवायचे त्यासाठी बघा मी इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे. यामध्ये मी थोडंसुद्धा पाणी घातलं नाही आहे. तर आता हे दूध मी यामध्ये कढईमध्ये घालून आपण चांगलं म्हणजे आटवून घ्यायचं आहे. आता जे अर्धा लिटर दूध आहे ते आटवून आटवून एक पाव लिटर करायचं आहे. दूध बघा आपलं मस्तपैकी चांगलं आता आटू लागलं आहे. आपल्याला चांगलं याला अजून घट्ट बनवायचं आहे आटून आटून. आता याला आपण अजून चांगलं तापू देऊया. दूध बघा आपलं मस्तपैकी चांगलं आटलं गेलं आहे. आता हे नाही म्हटलं तरी पावशेर दूध तर तयार झालं आता आटून आटून. आता मी इथे काय याच्यामध्ये काय घालणार आहे, इथे मी बदाम काढून घेतलेत बघा. एक दहा एक बदाम असतील तर याची आता मी पेस्ट करून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर हे मी मिक्सरमध्ये घालते आणि याची पेस्ट करून घेते. याची पेस्ट पण आपल्याला यात घालायची. आता इथे आता हे पाव लिटर दूध झाले तर या कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला त्याच्यामध्ये पावडर घालायची. जास्त आटवून घातलं तर थिकनेस कळणार नाही, किती घट्टपणा आला ते कळणार नाही. पावडर तयार करून घेतली बघा, म्हणजे आपण जसं शेंगदाण्याचं कूट करतो तशा प्रकारे अशी पावडर तयार करून घेतली. आता ही पावडर यामध्ये घालूया आपण, सर्वची सर्व पावडर यामध्ये घालूया आपण आता. तर यामध्ये ती पावडर घालून घेतली मी. सगळं एकजीव करून घेऊया मिश्रण. आणि आता आपण यामध्ये साखरसुद्धा घालून घेऊया. तर आता मी इथे एक दोन चमचे साखर घालते, कारण का तुम्हाला माहिती आहे दूध ऑलरेडी आटलं की ते गोडसर लागतं, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स पावडर आहे, तर त्यामुळे ते खूप असं जास्त पण गोड नको, मीडियम असं या अशा चमच्याच्या प्रमाणाने घातले, दोन चमचे भरून. इथे या खलबत्त्यामध्ये मी एक दोन तीन वेलचीची पूड करून घेतली, ती वेलचीची पूड पण मी यामध्ये घालून घेते.
आणि सगळं मिक्स झालं आहे, त्याच्यामुळे थोडासा घट्टपणा आता येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये काय करूया, थोडी आता मिल्क पावडर आपण ॲड करूया. तुम्ही खावा असेल तर खावासुद्धा घालू शकता, पण मिल्क पा आपल्याला ना म्हणजे कमी खर्चामध्ये टेस्टी पेढे बनवायचे आहेत, तर तुम्ही जर खावा का प्रत्येकाकडे नसतो, तर तुम्ही मिल्क पावडरचा पण वापर करू शकता. तर मग मिल्क पावडर आपण आता याच्यामध्ये घालूया. दहा रुपयाला इथे मिल्क पावडरचं प म्हणजे नेसलेचं मिल्क पा मिल्क पावडर असते, दहा रुपयाला पाकीट असतं. तर ते मी दोन पाकीट घेतलेत यामध्ये. तर हे दोन पाकिटाची एवढी पावडर झाली, मिल्क पावडर आहे बघा. तर ही मिल्क पावडर आपण आता यामध्ये ॲड करूया. मग ते मिल्क पावडरने याला घट्टपणा येईल आणि आपल्याला पेढे चांगले करता येतील गोल गोल असे. मिश्रण बघा किती घट्ट झाले असं. आता यामध्ये ना मी थोडंसं ना तूप ॲड करते. तर एक अर्धा चमचा मी तूप घेतले याच्यामध्ये. हे तूप पण यामध्ये थोडं घालते. घट्ट तूप आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, सो घट्ट झालं आहे. तर थोडंसं तूप घालून आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेते. आपलं पेढे बनवायसाठी बॅटर मस्तपैकी रेडी झालं आहे बघा. बघा किती मस्तपैकी घट्ट झालं आहे. तर आता आपण हे यामध्ये काढून घेऊया प्लेटमध्ये. आणि याचे आता गोल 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 आपण असे पेढे तयार, गोल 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 कमी खर्चामध्ये आपल्याला पेढे बनवायचे. हे बघा अशा प्रकारे गोल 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 पेढे बनवायचे. म्हणजे मुलांना मुलांना बाहेरून पेढे आणण्याची पण गरज नाही आणि घरच्या घरी आपण कमी खर्चामध्ये पेढे बनवू शकतो. छोटे छोटे, जसे तुम्हाला साईज जेवढी पाहिजे तेवढी छोटी मोठी करू शकता. तर आता मी सगळे पेढे बनवून घेते. हे बघा अशा प्रकारे मी छोटे छोटेसे असे गोल करून पेढे तयार करून घेतलेत. तर यावरती आता मी काय करणार आहे, बदामाचे असे छोटे छोटे तुकडे करून वरती लावणार आहे. असे असे लावायचे डेकोरेशनसाठी असे. आणि हे फ्रीजमध्ये आपण सेट करायला ठेवायचं. तुकडे कसे पण करू शकता तुम्ही, छोटे मोठे असे. शेवटी आता आपण घरातच खाणार आहे आणि मुलांना पण ते जरा दिसायला पण सुंदर वाटतात म्हणून जरा बघा मस्तपैकी असे पेढे तयार झालेत आपले आणि कमी खर्चात टेस्टी असे पेढे तयार झालेत. तर आता हे पेढे आपण रित्विकला देऊया टेस्ट करण्यासाठी. आणि Ritvik आता अभ्यास करतो, त्याची एक्झाम चालू आहे. बघूया रित्विकला पेढे आवडत आहेत का. आता आपण हे पेढे आपले रित्विकला देऊया टेस्ट करण्यासाठी आणि Ritvik आपल्याला सांगेल ऑप्शन. Ritvik बघा अभ्यास करत बसला आहे, रित्विकची एक्झाम चालू आहे. Ritvik एक पेढा घे आणि टेस्ट कर. मुलांना असे पेढे वगैरे खूप आवडतात. जेवण कमी द्या पण असं स्नॅक्स वगैरे खाण्यासाठी द्या. त्या पेढे घ्या.
झाला आपला पेढा.
चांगला झाला.
आवडला बिट्टूने दुसऱ्या हातात पण एक हळूच घेतला. हा बघा, म्हणजे त्याला पेढा खूप आवडला आहे. आता त्याची उद्या एक्झाम आहे, ब उद्या इंग्लिशचा पेपर आहे. बघू आता दिवा काय लावणार आहे ते आमचा Ritvik. तर आता तुम्ही पाहिलं असेल की घरच्या घरी किती आपण स्वस्तामध्ये पेढे बनवू शकतो आणि अगदी टेस्टी पेढे तयार होतात. तर ही रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.